राजकारणात सत्ता, पैसा आणि नातेसंबंध या तीन गोष्टी एकत्र आल्या की सगळं काही गोंधळात जातं आणि महाराष्ट्राचं राजकारण तर अशा गोंधळांमधूनच आकार घेत आलंय. गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील कोरेगाव पार्कमधल्या 40 एकरांच्या जमिनीवरून सगळं राज्य ढवळून निघालंय. या प्रकरणात नाव आलंय राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवारांचं. विरोधक आरोप करतायत की या जमिनीचा व्यवहार फक्त जमीन खरेदी नाही तर एक राजकीय खेळी आहे. मात्र प्रश्न असा आहे, पार्थ पवार नेमके या वादात कसे अडकले? हा घोटाळा नेमका काय आहे आणि याचे राजकीय परिणाम महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणावर कसे उमटणार? शिवाय हा विषय नेमका स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या तोंडावरच का पुढे आला? आज आपण सगळं उलगडून पाहणार आहोत. या संपूर्ण प्रकरणामागचं राजकारण, त्याचे पडसाद आणि पवार घराण्यावरचं सावट सगळं सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय tyachkaymaharashtra. तर सुरुवात होते बोपोडीच्या प्रकरणापासून. पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना नुकतंच निलंबित करण्यात आलं आणि या निलंबनामुळे महसूल विभागात एकच खळबळ उडाली. सुरुवातीला असं समजलं की त्यांचं निलंबन पार्थ पवारांच्या कोरेगाव पार्क जमीन प्रकरणाशी संबंधित आहे, पण नंतर समोर आलं की हे निलंबन बोपोडीतील दुसऱ्याच गंभीर प्रकरणामुळे झालंय. बोपोडी परिसरातील एका शासकीय जमिनीच्या मालकी हक्काच्या नोंदींमध्ये ॲग्रिकल्चर डेअरीकडे असं स्पष्टपणे नमूद असतानाही येवले यांनी आपल्या अधिकारांचा दुरुपयोग करून अर्जदारांच्या बाजूने आदेश दिले. म्हणजेच सरकारी जमीन खासगी व्यक्तीला देण्यात आली. महसूल विभागानं हे प्रकरण अतिशय गंभीर मानून त्यांच्यावर तातडीने निलंबनाची कारवाई केली. शासनाच्या जमिनींच्या गैरव्यवहारावरून ही कारवाई झाली असली तरी या घटनेनं पुण्यातील महसूल विभागात आणि राजकीय पटलावर प्रचंड खळबळ माजवली आहे. पण खरी राजकीय भूकंपाची कारणीभूत ठरली ती कोरेगाव पार्कमधील 40 एकरांची जमीन. या जमिनीचा व्यवहार अमेडिया कंपनीच्या नावावर झाला, ज्यात पार्थ पवार आणि त्यांचे मामेभाऊ दिग्विजय पाटील भागीदार आहेत. आरोप असा आहे की ही जमीन, जिची बाजार किंमत तब्बल 1800 कोटी रुपये होती, ती फक्त 300 कोटींना विकत घेतली गेली. इतकंच नाही तर या व्यवहारासाठी लागणारी तब्बल 21 कोटी रुपयांची मुद्रांक शुल्क देखील न भरता केवळ 500 रुपयांच्या पेपरवर व्यवहार पूर्ण करण्यात आला. म्हणजेच शासनाच्या महसुलाला कोट्यावधींचं नुकसान झालं असा गंभीर आरोप विरोधकांनी केलाय. या प्रकरणाची पार्श्वभूमी समजून घेणंही महत्त्वाचं आहे. 1962 साली महार वतनाच्या नावावरची ही जमीन सरकारकडे जमा झाली होती आणि ती बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडियाला 50 वर्षांच्या भाडेकराराने देण्यात आली होती. नंतर स्वतंत्र प्रॉपर्टी कार्ड तयार होत गेलं आणि वेगवेगळे उतारे निघाले. त्यात काही खासगी लोकांनी या उतार्यांचा फायदा घेत पॉवर ऑफ अटर्नीच्या माध्यमातून जमिनीचा ताबा घेतला. त्यातीलच एक नाव आहे शीतल तेजवाणी. त्यांनी महार वतनदारांकडून ही जमीन फक्त 10 ते 15 हजार रुपयात मिळवली आणि पुढं त्याच जमिनीचा व्यवहार पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीसोबत झाला.
म्हणजेच व्यवहारात अनेक थर आहेत. मूळ जमीन सरकारी, नंतर ती महार वतनदारांकडे दाखवली गेली, मग पॉवर ऑफ अटर्नी घेऊन खाजगी लोकांनी कागदपत्र तयार केली आणि शेवटी तो भूखंड अमेडिया कंपनीनं खरेदी केला. आता इतक्या गुंतागुंतीच्या व्यवहारात अनेक प्रश्न निर्माण झालेत. सरकारी जागेचा व्यवहार होऊच कसा शकतो? शासकीय कागदपत्रांवर अजूनही गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र असताना या जमिनीचा मालकी हक्क दुसऱ्याला कसा मिळाला? या सगळ्या प्रकरणानंतर मुख्यमंत्री dewendrafadanwis यांनी चौकशीचे आदेश दिले आणि संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई सुद्धा केली. महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी सुरू आहे. बावधन पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हे दाखल झाले. दिग्विजय पाटील, शीतल तेजवाणी आणि निलंबित सहनिबंधक रवींद्र तारू. पण आश्चर्य म्हणजे या प्रकरणात पार्थ पवार यांचं नाव नाही. याच कारणामुळे विरोधक अधिकच आक्रमक झालेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे म्हणाले, 1% शेअर असलेल्या पाटील यांच्यावर गुन्हा दाखल होतो, पण 99% शेअर असलेल्या पार्थ पवारांवर नाही. हा कोणता न्याय? त्यांनी अजित पवारांवर थेट टीका करत विचारलं, वडील पुण्याचे पालकमंत्री, मुलगा 300 कोटींचा व्यवहार करतो आणि वडिलांना माहिती नाही, असं कसं शक्य आहे? त्यांनी पुढे नैतिकतेचा मुद्दा उपस्थित करत म्हटलं की खडसेंच्या प्रकरणात राजीनामा घेतला गेला होता, मग अजितदादांनीही चौकशी पूर्ण होईपर्यंत पद सोडावं. या सगळ्या घडामोडीत समाजसेवक अण्णा हजारे यांनीही भाष्य केलं. त्यांनी म्हटलं, एखाद्या मंत्र्याचा मुलगा चुकीचं वागत असेल तर तो मंत्र्याचाही दोष आहे. संस्कार हे महत्वाचे असतात. म्हणजेच या प्रकरणाला केवळ कायदेशीर नाही तर नैतिक आणि सामाजिक रंगही मिळालाय. राजकीय दृष्ट्या बघितलं तर हे प्रकरण ज्यावेळी समोर आलंय ती वेळ देखील खूप महत्वाची आहे. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यात. अशा वेळी पवार घराण्यावर असा वाद येणं महायुतीसाठी राजकीय दृष्ट्या अडचणीचं ठरू शकतं. कारण अजित पवार हे भाजपाचे सहकारी असले तरी विरोधक आता या प्रकरणाचा वापर करून सत्ताधाऱ्यांवर नैतिकतेचा प्रश्न उभा करतायत. भाजपा स्वतःला भ्रष्टाचार मुक्त पक्ष म्हणवते, त्यामुळे अजितदादांवरचं हे प्रकरण त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकतं. दुसरीकडे शरद पवार गट या प्रकरणाचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करेल. त्यांच्यासाठी हे एक संदेश देण्याचं शस्त्र आहे. भाजपासोबत गेल्यावर काय होतं बघा, पवार घराण्याची नैतिकता कशी संपली. म्हणजेच पार्थ पवारांचा घोटाळा फक्त जमिनीपुरता नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातील नव्या समीकरणांना जन्म देणारा ठरू शकतो. आता प्रश्न एवढाच की या चौकशीचा निकाल काय लागणार? पार्थ पवार निर्दोष ठरतील का, की हे प्रकरण अजितदादांच्या राजकीय कारकिर्दीतील आणखी एक काळं पान बनेल?
महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच अनपेक्षित असतं. इथं आजचा साथीदार उद्याचा विरोधक होऊ शकतो आणि या प्रकरणानं पुन्हा एकदा सिद्ध केलंय की घराणेशाही, सत्ता आणि पैशाचा संगम जेव्हा एक होतो तेव्हा त्याचे पडसाद फक्त राजकीयच नाही तर नैतिकतेवरही उमटतात. तर आता सगळ्यांच्या नजरा आहेत त्या चौकशी समितीकडे. 7 दिवसात अहवाल सादर व्हायचा आहे, पण या 7 दिवसात महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेनं वळतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पार्थ पवार यांच्यावरचा हा वाद फक्त एक जमीन व्यवहार नाही, तो महाराष्ट्रातील सत्तेच्या समीकरणांना हलवून टाकणारा स्फोट ठरू शकतो. आता हे प्रकरण अजित पवारांना डाग लावणारं ठरेल की त्यातून ते निर्दोष बाहेर येतील हे येणारा काळ ठरवेल. पण पुण्यातील घोटाळ्यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. tyachkaymaharashtra.